माय महानगर महागायक आणि manini महागायिका स्पर्धेचा जो उत्सुकता लागून होती ती उत्सुकता आता संपलेली आहे आणि स्पर्धेचे निकाल आपल्या समोर आलेले आहेत. या स्पर्धेच्या ज्या वि- महागायिका आहेत त्या ठरलेल्या आहेत जयमाला राऊत, त्या आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आज जी स्पर्धा गेल्या महिनाभरापासून तुम्ही यासाठी प्रयत्न करत होता, जी रिहर्सल चालू होती, काय सांगाल, आज अंतिम निकाल हाती आलेला आहे?
मी स्वतःला चिमटा काढते आधी <laughs> की मी स्वप्नात आहे. अं, खरंच म्हणजे अनपेक्षित असं माझं आज झालेलं आहे की अं, एवढ्या दिवसापासनं हे जे स्वप्न होतं हे आपल्या महानगर ह्या मंचावर येऊन इथं थांबणार तर नाही आहे, इथपर्यंत आली आणि इथून आज माझी सुरुवात याच्या पुढे मी चालू ठेवणार आहे. आणि अ, एक मला माझी अ, योग्यता लोकांसमोर पोचवली, मी दाखवली की आहे मी पण काहीतरी करू शकते. आणि मला माझ्या आईवडिलांसाठी माझ्या आईवडिलांसाठी मला त्यांना इथपर्यंत की माझ्यामुळे त्यांचं काहीतरी हे झालं पाहिजे, नाव झालं पाहिजे. कारण माझा भाऊ नाही आहे. आज माझा भाऊ असता तर त्यांनी त्यांच्यासाठी काहीतरी केलं असतं. मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे आणि करून दाखवायचं आहे. लहानपणी पाहिलेलं हे जे स्वप्न होतं ते आज आणि आजच्या दिवशी पूर्ण झालं, याच्यातच माझा खूप आनंद आहे. आणि
तुमचे आईवडील देखील इथे आहेत, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, ज्या पद्धतीनं ताईंनी आज प्रथम क्रमांक या स्पर्धेमध्ये मिळवले?
लहानपणापासूनच स्टंट होती. ती चार वर्षाची होती. एक तिची मुलगी लहान या वयाची होती. त्यावेळेस मी भजनात भजन म्हणत होतो. भजनात माझ्याबरोबर तिला घेऊन जायचो आणि भजनामध्ये खूप भजनामध्ये खूप चांगलं भजन ग बोलत होते आणि त्या भजनामुळे तिला आवड पहिल्यापासून होती, लहानपणापासून. आणि तिने कुठलंही शिक्षण घेतलं नाही, काही कुठं अ, कुठं कोचि कोचिंग क्लास घेतला नाही, काही नाही. फक्त तिच्या मनाने गुणगुणत घरामध्येच गाणे म्हणत होती. आणि आज घरा घरामध्ये न म्हणता आज नाशिक सिटीमध्ये आज माझी मुलगी हिने प्रथम क्रमांक पटकावला, हा मला खूप माझ्या विठुरायाने प्रसाद दिलेला आहे.
आईच्या काय भावना आहेत?
आम्हाला खूपच आनंद होत आहे आणि सुरुवातपासूनच खूप मेहनती होती आणि तिला खूप पहिलेपासूनच गाण्याची आवड होती आणि शाळेत जात जात होती तेव्हा तिला ते सर वगैरे, मॅडम वगैरे ते तिचे गाणं ऐकायचे. खूपच आनंद होतो आहे, एकदम मस्त.
निश्चितपणे परिवाराला देखील खूप आनंद होतोय आणि त्यांचे पती देखील आहेत. अहो, असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे त्यांच्या पत्नीचा पाठबळ असतं, तुमचा यांच्या पाठीमागे आहे, काय सांगा?
मग आहे ना, आज मला अभिमान आहे, माझी मिसेस, माझी वाईफ काय एक नंबर आली बा नाशिकमध्ये. आता मी ॲक्च्युली रत्नी आहे, पण खानदेशवासीने. आज माझे नातेवाईक नाही म्हणत होते, पण आज मला अभिमान आहे का माझी मिसेसने आज एक नंबर पटवला.
निश्चितपणे तुम्हाला शुभेच्छा आहे माय महानगरच्या वतीने. पुढे
माझ्या मिस्टरांचा मला खूप सहयोग आहे की घर सांभाळून, मुलांना सांभाळून, आणि ते जर मला म्हटले असते की जाऊ नको घर सोडून तर मला खूप म्हणजे अडचण झाली असती, पण त्यांनी मला साथ दिली की जा तू कर, याच्यामुळे पण माझं आज हे सिलेक्शन झालेलं आहे.
महागायक स्पर्धेमध्ये सिद्धांत क्षीरसागर हे देखील आपले महागायक ठरलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, ही स्पर्धा जेव्हापासून सुरू झाली आम्ही बघतोय तुम्ही प्रचंड मेहनत घेतात, आज ती मेहनत फळाला गेलेली आहे, काय सांगाल?
आज हे जे स्पर्धेचं नियोजन केलं आहे, प्रथमतः आम्ही आपलं महानगर मानिनी महागायिका याचं सहर्ष स्वागत करतो, कारण की असा एक प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून दिला. या प्लॅटफॉर्ममध्ये सर्वसामान्य माणूससुद्धा म्हणजे सगळं पारदर्शकता यामध्ये दिसून आली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारचं शास्त्रीय संगीताचा अभ्यास न करता आम्ही या यांच्याबरोबर ज्यांनी शास्त्रीय संगीताचा अभ्यास क केलेला आहे, ज्यांनी परीक्षा दिली आहे, यांच्याबरोबर आम्ही गायनासाठी आलो, हेच आमच्यासाठी भरपूर हे आहे आणि मी ते धन्य मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज एक्सेप्ट नव्हतं की मी येईल म्हणून, कारण की मला गाणं सादर करताना थोडा श्वास पण थोडासा दम लागला होता, पण एक दैवी चमत्कार म्हणा किंवा काहीतरी म्हणा, हेच <laughs> हे करतो.
आणि आमच्या शुभेच्छा आहेत माय महानगरच्या वतीने तुम्हाला. आपले जे द्वितीय क्रमांक ज्यांनी पटकवला आहे स्वानंद पारखी, ते देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, आपल्याला आज जो काही पारितोषिक या ठिकाणी मिळाले?
खूप छान वाटतं आहे. आपल्या महानगरची जी स्पर्धा आहे त्यात मी सहभागी घेतला होता आणि फायनलपर्यंत पोहोचलो होतो, त्यामुळे खूप आनंद झाला होता. आणि आज महागायक म्हणून मला हे जे बक्षीस मिळालं आहे तर खरंच खूप आनंद होतो आहे. साज कराओकेचे आणि आपलं महानगर न्यूजपेपरचे खरंच मनपूर्वक अभिनंदन.
निश्चितच आपल्यासोबत रसिका देवनाथ मॅडम देखील आहेत, त्यांना देखील या माहिका महागायिका त्या ठरलेल्या आहेत, मानिनी महागायिका, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. काय सांगाल की आज ज्या पद्धतीनं ही स्पर्धा झाली आणि आपण विजेत्या ठरल्या?
खूप सुंदर स्पर्धा झालेली आहे आणि टफ फाईट, म्हणजे असं वाटत होतं काय होईल काय नाही, बट अल्टिमेटली फॉर्च्युनेटली मला महागायिका असं हे मिळालं बक्षीस. खूप आनंद होतो आहे.
तुमचे पती देखील सोबत आहेत, त्यांची प्रतिक्रिया आम्ही जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आज मॅडमला ज्या पद्धतीनं महागायिका त्या ठरलेल्या आहेत?
ॲज अ हजबंड मला खूप प्राऊड फील होतं आहे. आता हेच मला म्हणजे याच्या व्यतिरिक्त अजून काही सांगू नाही शकणार.
आपण बघितलंच की जे महागायक आहेत, महागायिका आहेत, त्यांच्या परिवारजनांना देखील या ठिकाणी आनंद झालेला आहे. आणि ज्या पद्धतीने ही स्पर्धा झाली, मोठ्या प्रमाणावर स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. आपण इथे जर पाहिलं तर अभिजित कोसंबी या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यासोबत एक स फोटो घेण्यासाठी देखील अ, इथे सर्व स्पर्धक, त्यांचे परिवारजन देखील जमलेले आहेत आणि एक वेगळा असा आनंद या ठिकाणी सर्वांना होतो आहे की महानगरनं ज्या पद्धतीनं पारदर्शक पद्धतीनं ही स्पर्धा आयोजित केली, अ, जे परीक्षक होते त्यांनी देखील अतिशय कसोटीनं या ठिकाणी अ, परीक्षण केलं आणि आज महागायक आणि महागायिका यांचा अंतिम निकाल आपल्यासमोर आलेला आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मनीष कटारिया, माय महानगर, नाशिक.